हाय, हॅलो, नमस्कार. Rajashri's lifestyle या आपल्या चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळी स्पेशल आज वाळवणाचे पदार्थ सुरू झालेले आहेत आणि त्याच पदार्थांमधील सगळ्यांचा आवडता असा पापड, उडदाचे पापड कसे बनवायचे याच्या बारीक सारीक tips and tricks या व्हिडिओमध्ये सांगितले गेले आहेत. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहावा ही तुम्हाला विनंती करते. आपण येथे उडदाची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ 1 किलो आणि उडदाची डाळ 2 किलो अशी 3 किलो सर्व आपले पीठ तयार होणार आहे. सर्वप्रथम आपण एका भांड्याला अशा प्रकारचा एक सुती कपडा लावून घ्यायचा आहे आणि मुगाची डाळ आणि उडदाची डाळ एक एक करून आपण सर्व ह्या डाळी आपण अशा स्वच्छ करून घेणार आहोत. या स्वच्छ करून घेण्यामागचं कारण एकच की यामध्ये जी पॉलिश लावलेली असते, जो पांढरटपणा असतो तो निघून जावा. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच की याच्यामधनं किती घाण बाहेर आलेली आहे. अशा पद्धतीने आपण या कपड्याच्या साहाय्याने यातील हा सर्व कचरा आणि पांढरट जे पदार्थ आहे, बारीक सारीक जे कण आहे ते सर्व यातून निघून जातील. अशा पद्धतीने ही सर्व डाळ आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्याला या डाळीत उन्हात अर्धा एक तास ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला या दोन्ही डाळी एकत्र एका डब्यामध्ये भरून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला गिरणीमधून दळून आणायच्या आहेत. बारीक असं पीठ आपण गिरणीमधून दळून आणणार आहोत आणि त्यानंतर हे पीठ आपण मळण्यासाठी घेणार आहोत. इथे मी 3 किलोचे पापड बनवणार आहे, त्यासाठी मी हे 3 मसाला पापडचं जे मसाला आहे तो घेतलेला आहे. पापड मसाला रामबंधूचा किंवा दुसऱ्या कुठल्याही ब्रँडचा घेतला तरी चालेल. त्यामध्ये जाडसर असे कण असतात, त्यामुळे त्याला आपण मिक्सरमधून 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं आहे. पल्स मोडवर 2 ते 3 वेळा फिरवून त्याला आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी आपण घालणार आहोत आणि त्यामध्ये 2 पॅकेट हे चाळून घेतलेलं मसाला जो आहे तो घालून घेणार आहोत. तो व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर हे पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. एक पापड मसाल्याचं पॅकेट आहे ते उरलेलं आहे, ते आपण नंतर करणार आहोत. इथे मी 1 किलो पीठ बाजूला करून घेतलेलं आहे आणि 2 किलो पीठ एका साईडला दुसऱ्या डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. तर हे जे 2 किलो पीठ आहे तेच आपण आता मळणार आहोत. त्यासाठी मी 2 रामबंधूचे पापड मसाला पॅकेट वापरले आहे. 1 किलोला एक पॅकेट असं याचं प्रमाण असतं. हे जे पाणी आपण उकळून घेतलेलं आहे ते आता खूप गरम आहे, ते थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत एका टोपामध्ये आपण किंवा परातीमध्ये हे पीठ आहे ते थोडं थोडं करून आपण मळून घेणार आहोत. त्यासाठी पीठ टोपामध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर पीठ मळताना थोडं थोडं करून हे जे आपण मसाल्याचं पाणी बनवून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत आणि पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ मळताना थोडंसं हलक्याच हाताने पहिल्यांदा मळावं लागतं, कारण हे पीठ लगेच उडतं आणि तुम्हाला वाटेल फक्त 1.5 ग्लास पाण्यात कसं काय हे पीठ मळायचं, तर तसं नाही. आपण ज्या पातेल्यामध्ये मसाला पाणी बनवलं होतं त्याच पातेल्यामध्ये पुन्हा पुन्हा थोडं पाणी घालून थोडं थोड्या पाण्याचा हात घेऊन आपण पुन्हा हे पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मी पीठ हे किती कशा प्रमाणात मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला जर लगेच पापड करायचे असतील तर आपण लगेच देखील करू शकतो. आता हे जे पीठ मळून घेतलेलं आहे ते आपल्याला छान खलबत्त्याच्या साहाय्याने, खलबत्त्याचा जो बत्ता असतो त्याच्या साहाय्याने आपण हे अशा पद्धतीने कुटून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मी परातीला आणि बत्त्याला पहिले तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पिठाचा एक गोळा घेऊन आपण त्याला अशा पद्धतीने सारखं त्याला मळून घेणार आहोत. थोडा थोडा गोळा करून आपण याला असं कुटून घेणार आहोत. कुटून घेतल्यामुळे पापड सरसर लाटला जातो आणि पापडाला जास्त जोरही लावावा लागत नाही. तुम्ही जितकी जास्त मेहनत हे पापड कुटताना करताल तितके जास्त पापड तुम्हाला खमंग खुसखुशीत मिळतील आणि पापड खूप पटपट लाटता देखील येतील. अशा पद्धतीने कुटून झाल्यानंतर याला मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला जसे आपण कपडा धुवून झाल्यानंतर जसा कपडा आपण पिळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे जे पीठ आहे कुटलेलं ते आपल्याला मळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने खूप वेळा हाताला तेल लावायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत याला छान अशी तार येत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला अशाच पद्धतीने मळून घ्यायचं आहे.
हे पीठ मळताना जास्त त्रास होतो, कारण हे पीठ आपण घट्ट मळलेलं असतं आणि त्यानंतर आपण कुटून देखील घेतलेलं असतं. पण जितकी जास्त मेहनत आपण या वेळेला घेतो तितके जास्त पापड खमंग खुसखुशीत होतात. पापड बनवताना हीच एक गोष्ट म्हणा किंवा हीच एक जी टेक्निक आहे ती जास्त वापरली गेली तरच आपले पापड चांगले होतात आणि पटपट लाटता देखील येतात. हीच मेहनत बऱ्याच सर्व आपल्या मळलेल्या पिठाला करून घ्यायची आहे. तुम्ही येथे पाहू शकता मी बऱ्याच वेळा हे पीठ कुटून घेतलेलं आहे आणि पुन्हा पुन्हा त्याला मी आपण कपडे जसे पाण्यातून काढल्यानंतर त्यांच्यातलं पाणी निस्तरवतो त्याचप्रमाणे मी हे पीठ देखील खूप वेळा मळून घेत आहे आणि परत कुटत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही देखील हे पापडाचं पीठ तयार करून घ्या. तुम्ही येथे पाहू शकता आता या पिठाला किती मौसूदपणा आलेला आहे आणि आपण जितकं जास्त त्या पिठाला ताणतो आहे तितकं ते ताणलं जात आहे. याच्यावरून समजून घ्यायचं की आपलं पीठ आता पापड लाटण्यासाठी तयार झालेलं आहे. खूप छान अशा पद्धतीने हे सर्व जे पापड आहेत ते बनवून तयार होतात. फक्त ही जी प्रोसेस आहे तीच जास्त मेहनतीची आहे. अशा पद्धतीने हाताला तेल लावून आपण हे लांब असं याचा गोळा करून घेणार आहोत. मी लांब गोळा याचा बनवत आहे तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक देखील करू शकता आणि तुमच्या काही सजेशन असतील त्या कमेंटमध्ये सांगा. आता याला आपण लाट्यांच्या स्वरूपामध्ये करून घेतलेला आहे. जितका मोठा किंवा छोटा पापड आपल्याला बनवायचा आहे तितक्या या लाट्या आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता मी डब्यामध्ये सर्व लाट्या ठेवलेल्या आहेत आणि एक लाटी घेऊन आपण पापड लाटायला सुरुवात करणार आहोत. पापड लाटण्याच्या दोन पद्धती आहेत. एक तेल लावून दोन्ही साईडला तेल लावून ती लाटी लाटायची किंवा पीठ लावून लाटायची. आमच्याकडे पापड पीठ लावूनच लाटला जातो. तर येथे मी एका भांड्यामध्ये थोडंसं जे पीठ आपण पापडासाठी मळण्यासाठी घेतलं होतं त्यातीलच काही बाजूला काढून ठेवलं होतं आणि तेच पीठ आपण लावून पापड लाटणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता पापड किती पटापट लाटला जात आहे. अजिबात हाताला त्रास होत नाही. जी मेहनत आपण यापूर्वी पीठ कुटून मळून घेतलं त्यामध्येच आहे. पटपट असे सरसर पापड लाटता येतात. अधूनमधून थोडंसं पीठ लावून देखील आपण हा पापड लाटू शकतो. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ लावताना पीठ जास्तही लागलं गेलं नाही पाहिजे, त्यामुळे पापड हे पांढरट दिसतात.
अशा पद्धतीने तुम्ही पोळपाटाला थोडंसं पीठ लावायचं आणि वरून देखील एकदम हलक्या हाताने थोडंसं पीठ लावायचं, जेणेकरून आपला पापड हा पिवळसरच राहील, पांढरट होणार नाही. आणि जर पांढरट झाला तर तो दिसायलाही चांगला दिसत नाही आणि तळल्यानंतरही तो पांढरा पांढराच दिसतो. त्यामुळे येथे पीठ लावताना देखील काळजी घ्यायची. तुम्ही येथे पाहू शकता मी पापड हा किती मोठ्या प्रमाणात लाटून घेतलेला आहे. येथे तुम्हाला व्हिडिओमध्ये पापडाच्या आतून माझा हात देखील दिसत आहे. अशा पद्धतीने पापड लांबलचक मोठे आणि तितकेच पातळ लाटले जातात. भरभर असे हे पापड लाटले जात आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मी पापड किती पातळ लाटत आहे आणि हाताला देखील काही त्रास होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही देखील उडदाचे पापड बनवा आणि बनवून झाल्यानंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, माझी पद्धत कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगायला विसरू देखील नका. अशा पद्धतीने मी सर्व पापड लाटून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी पापड किती लाटलेले आहेत. इथे पापड जराशे एकावर एक ठेवायचे आहे, जेणेकरून यांची जी काठे आहेत ते काठ वाकडे तिकडे होणार नाहीत किंवा हवेने ते वरती देखील येणार नाहीत. अशा पद्धतीने आपले पापड सर्व बनवून तयार झालेले आहेत. पापड 1 ते 2 दिवस आपण हवेमध्येच वाळवून घेतलेले आहेत व 10 मिनिटं फक्त कोवळ्या उन्हात वाळवलेले आहेत. त्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता मी पापड हे तळून घेत आहे. तर तळताना देखील पापड लगेचच फुलतो आहे आणि खूप छान पद्धतीने पापड तळला जात आहे. तुम्ही इथे पाहू शकता पापडांचा रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. अगदी पाहता क्षणी खावासा वाटेल असा पापड तयार झालेला आहे. पातळ, खमंग, खुसखुशीत आणि पापड दिसायला देखील खूप सुंदर पिवळ्या पिवळे धमक झालेले आहेत. अशा पद्धतीने पापड हे मी तळून पाहिले आहेत आणि त्याचबरोबर भाजले देखील आहेत. भाजून देखील हे पापड तितकेच चविष्ट लागत आहेत. तर मग पुन्हा भेटूया खमंग आणि खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.